झटपट बनणारं चविष्ट आपल्याला सगळ्यांना आवडतं जे घरामध्ये मसाला पुलाव आता बनवायला घेऊया आपण. इथं वाटाणे घेतलेत, मसाले घेतलेत, कांदा हे सगळं चिरून घेतलंय मी. तर आता आपण तयारी करूया. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली, याच्यात मी थोडंसं तूप टाकते आणि थोडंसं तेल टाकणार आहे. आता तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. चॅनेलला बघा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करा, शेअर करा. आता आपलं तेल गरम झालं, याच्यात सगळ्यात पहिले आपण हिंग टाकूया आणि मग जिरं टाकायचं आपल्याला. याच्यात जिरं परतून घ्यायचंय मस्त. आपला हा तेजपत्ता, दालचिनी, मोठी इलायची, छोटी इलायची आणि लवंग घेतले 4-5. हे पण असं परतून घ्यायचं आपल्याला ह्याच्यात. हे परतून घेतलं का मग आपण उभे चिरलेले कांदे याच्यात टाकायचे. मी 2 मोठे कांदे घेतले उभे चिरून. आता इथं कांदे टाकूया आणि कांद्याला आपल्याला मस्त कलर येऊस परतायचे, चांगले परतून घ्यायचे कांदे. आता इथं कांदा मी हलकासा परतून घेतला, अद्रक लसूण पेस्ट करून घेतली पण टाकूया याच्यात. आणि आपल्याला ह्याला कांद्याला अजून थोडंसं परतायचंय. आता कांदा परतून घेतलाय मी चांगला याच्यात. आता इथे मी मोठे मोठे टमाटे असे कापून घेतलेत, हे पण टाकूया याच्यामध्ये. टमाटे आपल्याला मोठेच ठेवायचे असे. आणि आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकू आणि आता लाल मिरची पण टाकायची. आता याच्यात आपल्याला तिखट किती आवडतं तसं आपण टाकू शकतो आपल्या हिशोबाने. आणि हळद पण टाकूया. हळद टाकून झालं का मग आपल्याला याच्यात टाकायचं आता ते धनिया पावडर, गरम मसाला, धनिया पावडर, गरम मसाला, हिरवी मिरची. आणि आता ह्याला आपण मिक्स करून घेऊ. सगळं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला ह्याला. बघा टमाटे पण चांगले मऊ झाले त्याच्यामध्ये. आता इथे बटाटे घेतलेत मी असे मोठे मोठे चिरून, हे बघा हे टाकूया. आणि वाटाणे हे पण टाकून दोन्ही असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. इथं बटाटे आणि वाटाणे मी सगळं मिक्स केलेत मसाल्यामध्ये. आता याला आपण मसाल्या संग चांगलं असं थोडं वेळ शिजवून घेऊन झाकून ठेवूया. इथं आता बघा मी झाकण उघडलं, याचं मसाला चांगले परतून घेतले वाटाणे आणि बटाटे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. पाणी जसं आपले भात ते पुलाव शिजूपर्यंत आपल्याला पाणी टाकायचे आणि याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. मग त्याच्यात तांदूळ टाकायचे आपल्याला. मग आता ढाकण उघडून बघते, चांगली उकळी आली आहे भाताला. इथं आपल्या भाज्यांना या मस्त सुगंध येतोय. आता याच्यात मी तांदूळ धुवून घेतले ती आणि भिजत ठेवले थोडा वेळ, हे पण टाकू याच्यात.
आणि याच्यात मी आता थोडंसं लिंबू पिळते ताकी आपला पुलाव मस्त मोकळा मोकळा होईल. आणि वरतून थोडीशी अशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून याला आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. बघा आता सगळं मस्त शिजत आलं आहे आपला पुलाव. आणि आता इथं पाणी आटवून घ्यायचं आहे आपल्याला. आता झाकण लावूया आणि गॅस कमी करून टाकू. बघूया आता. हे बघा किती मस्त झाला आपला पुलाव. हे बघा बटाटे पण मस्त असे शिजलेत आतमध्ये. आता गॅस बंद करूया. बघा तयार आहे आपला आलू मटर पुलाव मसालेवाला, एकदम मस्त. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.